नमस्कार मराठी मंडळी, राष्ट्रवादीच्या आमदाराचे आज निधन. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदाराची काही महिन्यांपासून प्रकृती खालावलेली होती. वयाच्या 74व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. सोमवारी सायंकाळी 4 वाजता त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ खासदार शरद पवार, डॉक्टर अमोल कोल्हे, उपमुख्यमंत्री अजित पवार, दिलीप वळसे पाटील हे देखील उपस्थित होते. तर शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर मोठा अभ्यास, शेतकऱ्यांप्रती जिव्हाळा, कुशल संघटक, अभ्यासू नेता अशी ओळख असलेले पुणे जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार वल्लभ बेनके यांचे निधन झाले आहे. जुन्नर विधानसभेचे त्यांनी अनेक वर्ष विधानसभेत प्रतिनिधित्व केले होते. आमदार बेनके यांच्याकडे प्रत्येकाला आपलेसे करण्याची हातोटी होती, तसेच त्यांचे सर्वांशी जिव्हाळ्याचे संबंध होते. वल्लभ बेनके यांच्या निधनामुळे जुन्नर तालुक्यातील निष्ठावान सहकारी गमावला असल्याचे खासदार शरद पवार यांनी सांगितले. दरम्यान अजित पवार यांनीही बेनके यांच्या निधनावर शोक व्यक्त केला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.